मगाशी आत्ता जी फुटेज बघणार आहे ती आहे जवळजवळ 12:30चं सांगली फाट्याचं. आणि विषय काय आहे की पाऊस उघडलेला आहे पूर्ण. सांगायचं झालं तर काय चूकभूल झाली असली तर फक्त एक छोटीशी एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी व्हिडिओ बनवत होतो पूर परिस्थितीचं, असं काय माझा लय विषय नव्हता. तर ज्यांना आता ते उद्या ज्यांची परीक्षा वगैरे आहे तर त्यांना टेक्स्ट मेसेज किंवा ह्या त्या स्वरूपात गव्हर्नमेंटकडं माहिती आलीच असेल. सध्या तरी क्लिअर झालेला आहे आणि हा लास्टचाच व्हिडिओ आहे या पूर परिस्थितीचा. जर का आता काय हो निसर्गाचं सांगू शकत नाही, तरी पण आपलं जर का वाढायला लागलं तर नक्कीच इथं थोड्याफार प्रमाणात तुम्हाला अपडेट देतो. असं सारखं कंटिन्यू ब्लॉग टाकायमध्ये या मागल्या 48 तासात दोनच ब्लॉग अपलोड का केलं तर काही गरज नव्हती, कारण की इथली पूर परिस्थिती हा आता कसं झालेलं आहे की वरतं पाऊस मागं पुढं झाल्यामुळं आणि आलमट्टीनं पण विसर्ग बंद केल्यामुळं थोडं तावडे हॉटेलला पाणी आलेलं. सध्या तरी हायवे चालू आहे, म्हणजे तसे प्रशासनाचे आदेशसुद्धा निघतीलच. आणि रेड अलर्ट बंद केला आहे का नाही काय माहीत नाही अजून, काय मला त्या गोष्टीची माहिती नाही. 29/7/2024 दुपारी 12:30 ते 1च्या दरम्यानचं ही फुटेज आहे सगळं. आणि इथून पुढे जेवढं प्रशासन आदेश सोडेल त्याचं फक्त पालन करा. काय होतं की मला काही सगळ्या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे मी अर्धवट बातमी काही देत नाही. काय आहे की उगाच चुकीची माहिती घेण्यापेक्षा. आणि राहिला विषय ST महामंडळ किंवा रेल्वे सेवा, तर तसं प्रशासन आदेश दिलंच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघायचंच असेल म्हणजे बाबा तुर्तास माहिती कशी घ्यायची असेल तर जे ऑनलाईन ॲप आहेत ट्रॅव्हलिंगचे, म्हणजे रेल्वेचं सुद्धा आहे आणि ST महामंडळसुद्धा आता अपडेट व्हायला लागलेत, तर त्याच्यावर तुम्ही बस सेवा कुठली चालू आहे आणि कुठली बंद आहे ही बघू शकता. जेवढं 3-4 व्लॉग मी बनवलं ती पूर परिस्थितीवर, तर ती फक्त म्हणजे आपत्तीपूर्व नियोजन त्यासाठी बनवलेलं, की असं काही नाही की कसं होतं की काय काय जण म्हणले की त्यांच्या घरी जावा, त्यांची हाल अवस्था बघा, त्यांचं जेवण खाणं बघा. तर एवढी परिस्थिती उद्भवलेली नव्हती का, थोड्याफार प्रमाणात घरांचं स्थलांतर झालं. अजून जर का पाणी वाढलं असतं तर नक्कीच सिटीतलं फुटेज तुम्हाला दिलं असतं. आणि आत्ता वाजली ते बघा 2, 29/7/2024. आता 2-3 तास झालं उघडलं आहे आणि आभाळ पण मोकळं पडलं आहे आणि वारा आहे, म्हणजे एकंदरीत पाऊस येण्याची मागं पुढं म्हणजे म्हणते ते का नाही, वारं चालू झालं की पाऊस कमी येतो. ठीक आहे, आता झाडं हलायला लागली ती बघा. सध्या तरी पाऊस कमी आहे. सुखदुःखात सामील होणं ह्यालाच खरं माणुसकी म्हणतात. आता 4-5 दिवस बघताय तुम्ही की पूर परिस्थिती उद्भवण्याची शक्यता होती, पण आई महालक्ष्मीच्या कृपेनं तसं काही झालं नाही. आता काय आहे की आता कंटिन्यू शॉर्ट्स वगैरे काय 2-3 दिवस टाकलं नाही, ती 4-5 एक टाकलेली ती पण गरजेचं होतं म्हणून टाकली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथनं मागं काय हलगी होतीच आणि इथनं पुढं पण हलगीच असणार आहे. हलगीनं लय मोठं आधार दिला आहे, म्हणजे ट्रॅव्हल ब्लॉग पण करतोच आणि छोटं मोठं शॉर्ट ती काय धाबड दिंगा धाबड दिंगा तिकडं चालका चालत असतो या, म्हणजे जसं वेळ गावल तसं शॉर्ट बनवतो याच. तर काय आहे की जमाने के संग चलो, म्हणजे उगाच सगळे तिथं टेन्शनमध्ये असणार ना, आपण आपलाच तोरा गाजवायचा, ती काय आपल्याला नाही पटत. इथनं मागं तुम्ही बघतायसाच की सगळ्यांच्या संघ मिळून मिळून मिसळून राहणं हेच खरंच, ह्यालाच खरं माणुसकी म्हणतात. सामाजिक बांधिलकी आणि तुम्ही दिलेलं प्रेम बघूनच मी आपत्ती आले म्हणजे साहजिकच आहे की तो माणूस दुःखात असतोय आणि आपण त्याच्या घरात जायचं, ते फुटेज घ्यायचं, ते हे करायचं. हां, मदत एवढे काय आणीबाणी आली नाही आणि येऊ नये हीच आई महालक्ष्मी चरणी प्रार्थना. घरापर्यंत न जाण्यामागचं कारण तीच की ही जी दोन चार ब्लॉग बनवलं ती ती सगळं पूर्वनियोजन करा त्यासाठी बनवलं ती. तर काय आहे की रस्त्यात कुठंतरी येऊन थांबणार की माणसांचं परत पोटाचं हाल होतंय, घराकडे जायत नाही ती, या सगळ्या गोष्टी परत या सगळ्या गोष्टी उद्भवते त्या. पूर परिस्थिती आली कसं होतंय की ज्या मालवाहतूक गाड्या असते त्या किंवा जे बाहेर जाणार आहे ती, तर कोण आहे जे बाहेर जाणार आहे ती यायला ती इथं झालंय, हे आलंय बघा इथं भोंगा, आ भोंग्या बाहेर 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 बार काय बघा ऐ बस बोंबलत आता कुठं गेलं बोंब पादलं बघा. आणि एक वर्षी काय झालं की कंटिन्यू जवळजवळ सातारापर्यंत आणि इकडं बघायला गेलं तर बेळगावपर्यंत रांगा लागलेल्या, काय काय जण निम्म्या रस्त्यातच अडकलेली ती. तर ह्यासाठी सगळं फुटेज बनवत होतो. म्हणजे जे माल वाहतूक करणारे आहे ते जे फोर व्हीलरनं कुठं तर अडकलेले, बस अडकलेली, त्या बससुद्धा अडकलेल्या. आम्हीसुद्धा जयसिंगपुरात जवळजवळ एक आठवडाभर होतो. म्हणूनच एवढ्यासाठी, दुसरं काय नाही. तर ही जे थोडं प्रश्नचिन्ह दिसत होतं त्यासाठी जे सगळं अपलोड केले ती ब्लॉग. तर काय चुकबूल झाली असली तर माफ करा. धन्यवाद.